पोलीस स्टेशन नांदेड ग्रामीण येथे कृषी विभागाची ठिबक सिंचन योजना जी आहे त्या संबंधाने गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. याच्यामध्ये IPC 420, 465, 467, 468, 471, 34 अशा पद्धतीने गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. ठिबक सिंचनची जे अनुदानाची योजना होती सरकारची, त्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात घोटाळा करून सरकारला वेगवेगळे अनुदान लाटण्यासाठी वेगवेगळे कागदपत्र, पावत्या, बिल हे डुप्लिकेट बनवण्यात आले आणि त्याच्यामध्ये कृषी विभागाचे जवळपास कृषी सुपरवायझर जे आहेत यांचा 11 जणांचा सहभाग आहे. तसेच काही दुकानदार आहेत, काही शेतकरी आहेत, अशाच एकूण 14 लोकांवर सध्या गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. याच्यामध्ये जवळपास 6 कोटी रुपयाचा अफार झालेला आहे. यावरून नांदेड ग्रामीण पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे आणि त्या गुन्ह्याचा तपास सुरू आहे. आतापर्यंत याच्यामध्ये आरोपीचा शोध घेणं सुरू आहे. आतापर्यंत सध्या आरोपी अटक नाही.